Malegaon शहरात गेल्या 3 दिवसापासून अतिसाराचे आणि डायरियाचे रुग्ण वाढलेले आहे. मालेगाव महानगरपालिकेकडनं अली अकबर, वाडिया आणि हारून अन्सारी असे 3 दवाखाने चालविण्यात येतात. परंतु गेल्या अनेक वर्षापासून अली अकबर आणि वाडिया रुग्णालयाचे काम सुरू आहे, ते अद्याप पूर्ण न झाल्यामुळे एकट्या हारून अन्सारी हॉस्पिटलवरती हा लोड आलेला आहे. आम्ही या ठिकाणी डॉक्टरांशी बोललो असता 100हून अधिक रुग्ण एका दिवसात या वार्डामध्ये दाखल होतात. डायरियाचा रुग्ण दाखल होतो, सलाईन लावतो आणि सलाईन संपल्यानंतर त्याला घरी सोडून देण्यात येतं. त्याच बेडवर दुसरा रुग्ण दाखल होतो आणि त्यानंतर त्याच्यावर उपचार केले जातात. असं करून दिवसभरात 100 रुग्णांवर फक्त या 10 ते 12 बेडमध्ये उपचार केले जात आहे. औषध आहे, औषधांचा साठा आहे, परंतु हॉस्पिटल नसल्यामुळे मालेगावकरांचे खूप मोठे हाल होत आहे. आणि डायरिया वाढला. डायरिया वाढण्याला कारण शहरातील अस्वच्छता आणि गेल्या 3 दिवसापासून ईदमध्ये खाण्यामध्ये होत असलेला फेरबदल, त्यामुळे डायरियाचे रुग्ण वाढलेले आहे. इतर रुग्ण नाही असे डॉक्टर म्हणताय, परंतु इतरही रुग्ण मालेगाव शहरात वाढत आहे आणि त्याबद्दल मालेगाव शहरातील आरोग्य विभाग किती काळजी घेतं हे येणाऱ्या दिवसातच कळेल.